सोलापूरकरांचे मनापासून आभार मानते. प्रत्येक शेतकऱ्याचे, प्रत्येक कामगाराचे, प्रत्येक महिलेचे, प्रत्येक तरुणाचे, प्रत्येक गावकरीचे, मोहोळ, पंढरपूर, मंगळवेढा, अक्कलकोट, दक्षिण, पूर्ण शहर, सगळ्यांचे मनापासून आभार मानते की त्यांनी आज हे सगळं श्रेय त्यांना जातं. त्यांच्या सेवेसाठी त्यांनी मला एवढी मोठी संधी दिली. मला शब्द सुचत नाही आहेत. हे मी माझं अहोभाग्य समजते की मला त्यांची सेवा करण्याची संधी मिळत आहे. जे मागच्या 10 वर्षाचा रोष होतं भाजपच्या विरोधात, मग महागाईच्या विरोधात असेल, पाणी टंचाईच्या विरोधात असेल, एकंदरीत अनेक विषय जे विकासाच्या विरोधातले असेल, लोकांनी आज बॅलेटच्या माध्यमातून, मतदानाच्या माध्यमातून ते दाखवून दिलं. मला एका शेतकऱ्यांनी परवा फोन केला, त्यांनी मला हिंमत, प्रत्येक पावला पावलाला माझ्या लोकांनी मला हिंमत दिली, माझ्या लोकांनी मला धीर दिला. ह्याच्यापेक्षा 100% पूर्ण सोलापूर काँग्रेसमय करणार आहोत. कारण का काँग्रेस हा पक्ष, महाविकास आघाडी हा पक्ष जो आहे तो लोकांचं काम करणारा आहे आणि 100% लोकांची कामं करण्यासाठी आम्ही पूर्णपणे या ठिकाणी प्रतिनिधित्व करणार आहोत आणि ताकद लावणार आहोत.
काही बीडचं पार्सल बीडला गेलं असं
मला त्याबद्दल काही नाही बोलायचं.
जे देशातील असं एकंदरीत चित्र आताच पाहायला मिळतंय.
आता चालू आहे त्या घडामोडी चालू आहेत. एकंदरीत लोकांना एक स्थिर सरकार देणं हे महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सचं ध्येय आहे.
राहुलजी पंतप्रधान होतील असं वाटतंय, अपेक्षा आहे?
बघूया, ऑफकोर्स अपेक्षा आहे. ते 4 लाखापेक्षा जास्त वायनाड आणि लोकांनी दाखवलं. आपली लोक, आपल्या देशाची लोक नेहमी सर्वधर्म समभाव आणि कामाला मतदान करणारी आहेत. तो आपला पाया आहे आणि तो भाजप तोडू शकत नाही. तुम्ही कितीही प्रवृत्त केलं जात.